मी माननीय अजित कडकडेजींना विनंती करते की त्यांनी श्रीयुत सीताराम मणेरकर रचित Shrimad Bhagavad Gita संगीतामृत या पुस्तकाचे प्रकाशन करावे. ज्यांचं मनोगत ऐकण्यासाठी आपण सदैव उत्सुक असतोच, त्याचप्रमाणे आज देखील आहोत. असे महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण जगभरातील रसिकांचे आवडते गायक माननीय पंडित अजित कडकडेजी. त्यांची तब्येत थोडीशी बरी नसल्यामुळे ते या ठिकाणी बोलू शकणार नाहीत. त्यांचं मनोगत जे आहे या पुस्तकाविषयीचं ते मी तुम्हाला वाचून दाखवते. Shrimad Bhagavad Gita हा ग्रंथाचा जगातील अनेक भाषांमध्ये अनुवाद झालेला आहे, परंतु रामायणाचे जसे मराठीत गीतरामायण झाले तसे गीतेचे मराठीत काव्यरूपांतर झालेले माझ्या तरी वाचनात आलेले नाही. मेघदूताचा समश्लोकी अनुवाद अनेकांनी केलेला आहे, परंतु गीतेचा समश्लोकी अनुवाद झाल्याचे आढळत नाही. संगीत नाटकातील नाट्यपदांच्या चालीवर गीतेचा अनुवाद करणे म्हणजे अभिनव आणि स्तुत्य कार्य आहे, जे श्री सीताराम मणेरकर यांनी समर्थपणे करून ठेवले आहे. यातील बरीचशी नाट्यपदे आज अज्ञात असली तरी जी आम्हाला माहीत आहेत ती गाऊन पाहिल्यावर मणेरकरांचे भाषाप्रभुत्व, संगीताचे ज्ञान, नाट्यपदांचा सखोल अभ्यास इत्यादी सर्व पाहून मी तर अवाक झालो. मराठी रंगभूमीशी अत्यंत जवळीक असल्याशिवाय अशा प्रकारच्या रचना करणे हे निव्वळ अशक्य आहे. तेची पुरुष दैवाचे या नाट्यपदाच्या चालीत काय स्वरूप ब्रह्माचे अशी 4-5 नाट्यपदे गाऊन पाहिल्यावर मणेरकर यांच्या छंद सामर्थ्याची चुणूक जाणवते. मणेरकरांचे शब्द त्या त्या नाट्यपदांच्या चालीत अत्यंत चपखल बसतात. नाट्यगीतांची पूर्ण चाल माहिती असल्याशिवाय अशा प्रकारचे गीतेवर लेखन करणे कठीणच आहे. मात्र या रचना करताना दादांनी व्याकरणाचे नियम थोडे शिथिल केलेले दिसतात. चालीला अधिक महत्त्व असल्याने अनेक ठिकाणी ऱ्हस्व स्वराला दीर्घ आणि दीर्घ स्वराला ऱ्हस्व केलेले दिसते. आम्ही गाण्यामध्ये जे मीटर म्हणतो ते इथे अगदी योग्य आहे. एवढ्या सगळ्या गाण्यांच्या चाली त्यांना कशा काही येत होत्या आणि त्यांनी त्यावर भगवद्गीतेची गाणी लिहिली, खरंच आश्चर्य आहे. त्यांनी जे काम केलंय ते सोपे नाही, खूप कठीण आहे.
भाषेच्या अनुषंगाने पाहता शब्दांची त्यांनी केलेली निवड ही त्या काळाच्या आणि विषयाच्या दृष्टीने समर्पकच आहे. आजच्या पिढीने जर या ग्रंथाचे कार्यक्रम सादर केले तर त्यांची भाषा आणि संगीत अधिक समृद्ध होईल यात शंका नाही. त्यांचा हा प्रयत्न गाऊन लोकांपर्यंत पोचला पाहिजे.